नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगावच्या व्यापाऱ्यांना दिलासा देणारी महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच पार पडली आहे. बाजारपेठांमधील अतिक्रमण आणि वाहतूक कोंडीच्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी व्यापारी वर्ग आणि पोलीस प्रशासन समोरासमोर आले. शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार यांच्या अध्यक्षतेखाली ही संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीत तळेगाव आणि सोमाटणे फाट्यावरील व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामनवमी आणि महावीर जयंतीच्या दिवशी बाजारात व्यापाऱ्यांच्या वाहनांवर झालेली कारवाई बेकायदेशीर असल्याचा आरोप करत ती कारवाई रद्द करण्याची मागणी यावेळेस करण्यात आली. यासोबतच रविवारी होणाऱ्या आठवडी बाजारामध्ये वाढत्या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस बंदोबस्त वाढवावा, अशी ठाम मागणी व्यापारी वर्गाने केली. या बैठकीला पोलीस निरीक्षक राजेंद्र बर्गे, वाहतूक विभागाचे अधिकारी तसेच व्यापारी वर्गातील किरण ओसवाल, निर्मल निबजीय, विनोद राठोड, पंकज गुंदेशा यांसह अनेक प्रतिनिधी उपस्थित होते. जिजामाता चौक, राजेंद्र चौक, शाळा चौक या ठिकाणी विक्रेत्यांमुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे नागरिकांना त्रास होतो आणि अतितातडीच्या काळात रुग्णवाहिका किंवा शववाहिनीचा मार्ग अडतो, याकडेही व्यापाऱ्यांनी लक्ष वेधले. चुकीच्या पद्धतीने पार्किंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशीही जोरदार मागणी यावेळी झाली. नगर परिषद, पोलीस आणि वाहतूक विभाग एकत्र येऊन यावर तोडगा काढण्याचे आश्वासन प्रशासनाने दिले आहे.
तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री प्रदीप रायण्णावर साहेब यांनी आज संपूर्ण तळेगाव शहर व स्टेशन भागातील व्यापाऱ्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती. अतिशय स्तुत्य असं नियोजन त्यांनी येणाऱ्या काळासाठी व्यापाऱ्यांबरोबर चर्चा करून केलेलं आहे. बाजारपेठेतनं जाणाऱ्या मिरवणुका असतील, त्या संदर्भात येणाऱ्या अडचणी असतील, बाजारपेठेतील व्यापाऱ्यांना येणाऱ्या अडचणी असतील, त्या संदर्भात साहेबांनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन सर्व व्यापाऱ्यांना केलेलं आहे आणि व्यापारी वर्गाचं नेहमीच सहकार्य या उपक्रमासाठी असतं. व्यापाऱ्यांच्या जर गाड्या चुकीच्या पद्धतीने लागल्या असतील तर त्याच्यावर निश्चित कारवाई त्यांनी करावी, त्यासाठी कुठलाही व्यापारी आपल्याला विरोध करणार नाही. पण चुकीच्या पद्धतीने ज्या व्यापाऱ्यांच्या गाड्या गटरीच्या आत ओट्यावर होत्या त्यांच्यावर सुद्धा जर पावती फाडून कारवाई केली तर याचा आम्ही निषेधच करतो आणि या पावत्या कॅन्सल कराव्या, रद्द कराव्या अशी विनंती आम्ही गजरमल साहेबांना सुद्धा केलेली आहे. आणि तशी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही त्याची वस्तुस्थिती पाहू आणि सत्यता पडताळून त्या पावत्या रद्द करण्यात येतील अशी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
महामानव डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण बाजारपेठेतनं मिरवणूक जाणार आहे. त्या मिरवणूक मार्गावर आमचे सर्व व्यापारी बांधव कोणताही अडथळा निर्माण होणार नाही अशा पद्धतीने आपापली वाहनं लावतील. त्या संदर्भात साहेबांनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि कुठलाही व्यापारी तळेगाव शहर बाजारपेठेतील हा जुना परंपरागत व्यापारी असल्यामुळे त्याची या समाजाशी, तळेगावशी नाळ जुळलेली आहे. त्यामुळे त्याचं संपूर्णपणे समर्थन आणि सहकार्य त्या सर्व मिरवणुकांना असतं आणि ते इथून पुढे सुद्धा राहील अशी आपणास खात्री देतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.